श्री swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचे नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला विशेष महत्त्व आहे. हा हिंदू धर्मातील एक खास सण मानला जातो. नवीन वर्षाचा हा पहिला सण सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेव शनीच्या राशीत म्हणजेच मकरमध्ये प्रवेश करतात. यालाच मकर संक्रांती म्हटले जाते. पंचांगानुसार 2025 मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. त्यानुसार सूर्यदेव मकर राशीत 14 जानेवारीला सकाळी 9:03 प्रवेश करतील. सूर्योदयाच्या गोचरनुसारच मकर संक्रांतीची तिथी ठरते. त्यानुसार 2025 मध्ये मकर संक्रांती ही 14 जानेवारी 2025 रोजी साजरी केली जाईल. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दानाला महत्त्व आहे. त्यानुसार स्नानाचा आणि दानाचा शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी 9:03 ते सकाळी 10:48 राहील. या मुहूर्तात गंगा स्नान आणि दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. हा काळ महापुण्य काळ असून या काळात पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. मकर संक्रांतीला गंगा, गोदावरी, प्रयाग आदी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होतं ते पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगा स्नान केल्याने प्राप्त होतं. अश्वमेध आणि वाजपेय यज्ञ करण्यासारखे पुण्य आपल्याला प्राप्त होतं. या दिवशी गरिबांना उबदार कपडे, उडीद, खिचडी, तांदूळ, तीळ आणि चांदी दान करणे विशेष फलदायी असते. पितळेच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्याने पापाचा नाश तर होतोच, शिवाय शाश्वत पुण्य प्राप्त होते. तसेच घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. पण हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे. त्यामुळे या दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहे. म्हणजेच काय, तर पिवळ्या रंगाचा वापर या दिवशी आपल्याला करायचा नाही. मुळात पिवळा हा उत्सवाचा रंग आहे. अगदी संक्रांतीच्या हळदी कुंकवात देखील हा रंग येत असल्या कारणामुळे यंदा हळद लावायची नाही का, अशा शंका अनेकांच्या मनात येत आहेत. त्यामुळे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की पिवळ्या रंगाच्या कोणत्या वस्तू निषिद्ध या वस्तूंचे नियम काय आहेत, या 3 वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीयेत, त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे.
तसेच साडी, बांगड्या, दागिने, गजरा आहेत आणि कोणत्या नाहीत.
तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवशी देवी संक्रांतीला महत्त्व असते. देवी संक्रांती हे आई जगदंबेचेच दुसरे रूप आहे. देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंखासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देवी असे म्हटले जाते. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांवर बसून येत असते. तसेच या देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात, त्याप्रमाणे ती वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करून येत असते. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवीच्या पेहरावात, शस्त्रात आणि वाहनात बदल होत असतात. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते आणि कुठल्या वाहनावर येते याला खूप महत्त्व असतं. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे, त्यामुळे पिवळा रंग संपूर्णपणे टाळावा. यावर्षी मकर संक्रांती पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी तुम्ही लाल, हिरवा, केशरी तसेच काळ्या रंगाचे वस्त्र किंवा साडी हे परिधान करू शकता. सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांत याच रंगावर आल्यामुळे बऱ्याच लोकांना असा मनामध्ये संभ्रम आहे की आपल्याला या दिवशी हळद लावायची आहे की नाही आहे. पण संक्रांतीचा सण मुळात सौभाग्याचा असल्या कारणामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून हळदी कुंकूचा सण जो आहे तो साजरा करू शकता. तुम्ही कुंकवाबरोबर हळदसुद्धा लावू शकता. तसेच संक्रांतीला यावर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निषेध जरी असल्या तरीही दागिने तुम्ही घालू शकता. सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही, तो शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने हे आवर्जून घालू शकते. कारण संक्रांती देवीने भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत, म्हणून या दिवशी आपल्याला चुकूनही मोत्याचे दागिने हे अजिबात घालायचे नाहीत. तसेच संक्रांती देवीने केशराचा टिळा हा कपाळावर लावलेला आहे, म्हणून आवर्जून आपल्याला या दिवशी चुकूनही केशराचा टिळा हा आपल्या कपाळावर लावायचा नाही आहे.
तसेच या दिवशी संक्रांत ही पायस भक्षण करत आहे, अर्थात खीर खात आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी चुकूनही खिरीचं सेवन हे करायचं नाही आहे. संक्रांतीला प्रत्येक सौभाग्यवती स्त्री बांगड्या भरते. 16 शृंगारात बांगड्यांचा समावेश हा आवर्जून असतो. आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांना खूप महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी कमीत कमी 2-2 बांगड्या तरी तुम्हाला हातात आवर्जून भरायच्या आहेत. हिरव्या रंगाच्या काचेच्याच बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग आहे. असे म्हटले जाते की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने सौभाग्यात वृद्धी होते, अर्थात आपल्या पतीच्या आयुष्यात वाढ होते. बांगड्या घालताना एक हातात 6 तर दुसऱ्या हातात 7 बांगड्या घातल्या जातात. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. बांगड्या घालताना त्या काचेच्याच असाव्या, तसेच कुठेही टिचलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या किंवा अगदी तुम्हाला मेटलच्या बांगड्यासुद्धा अजिबात घालायच्या नाहीत. या दिवशी तुम्ही सोन्याच्या किंवा काचेच्या बांगड्या घालू शकता. बांगड्या भरल्यानंतर सर्व सौभाग्यवती स्त्रिया संक्रांतीच्या वेळी त्यामध्ये लाखेचा चुडा देखील घालतात. लाखेचा चुडा घालणं खूप महत्त्वाचं आहे असं म्हटलं जातं. आता बांगड्या घालताना तुम्ही कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, तर तुम्ही हिरव्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालू शकतात किंवा इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू शकतात, पण तुम्हाला चुकूनही पिवळ्या रंगाच्या बांगड्या ह्या घालायच्या नाही आहेत. 16 शृंगारामध्ये गजरा देखील येतो, म्हणून आपण आवर्जून मकर संक्रांतीच्या दिवशी गजरासुद्धा घालतो, पण या दिवशी तुम्हाला चुकूनही जाईच्या फुलांचा गजरा हा घालायचा नाही, कारण संक्रांती देवीने जाईचं फूल हे हातात वास घेण्याकरता घेतलं आहे, म्हणून आपल्याला या दिवशी जाईचं फूल आपल्या घरी आणायचं सुद्धा नाही आणि त्याचा गजरासुद्धा घालायचा नाही. आता तुम्ही मोगऱ्याचा गजरा घालू शकतात किंवा इतर कोणत्याही फुलाचा गजरा हा घालू शकतात, फक्त तुम्हाला जाईच्या फुलाचा गजरा हा चुकूनही घालायचा नाही आहे. तसेच संक्रांतीच्या दिवशी आपली साडी किंवा आपले दागिने कोणालाही देऊ नका किंवा कोणाचेही दागिने किंवा साडी तुम्ही अजिबात घालू नका. असं केल्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून चुकूनही कोणाकडनंही कुठल्याही प्रकारची चूक ही झाली नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री swami samarth. जय जय swami samarth.